Lokjagar India.
यही आने वाला कल है, यही मेरे देश का कल है.
एक नया इतिहास लिखेंगे.
नमस्कार मित्रांनो, आमच्या लोकजागर इंडियाच्या या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी संयुक्ता देशमुख थेट दिल्लीवरून. आज आपण एका अशा घटनेबद्दल बोलणार आहोत जी केवळ धक्कादायक नाही तर आपल्या समाज आणि विचारसरणीवर गंभीर प्रश्न उपस्थित करते. सुरतमध्ये महात्मा गांधींच्या हत्येवर आधारित एका पुस्तकाच्या कार्यक्रमाला ऐनवेळी रद्द करण्यात आलं का? हा फक्त प्रशासकीय निर्णय होता की यामागे काही वेगळंच कारण आहे? चला तर याचा सविस्तर अभ्यास करूया. सुरतमध्ये एक मे दोन हजार पंचवीस रोजी नानपुरा येथील रोटरी हॉलमध्ये एक कार्यक्रम होणार होता, ज्याचं नाव होतं गोडसेने गांधी को क्यों मारा. हा कार्यक्रम लेखक अशोक कुमार पांडे यांच्या उसने गांधी को क्यों मारा या पुस्तकावर आधारित होता. या पुस्तकात गांधीजींच्या हत्येमागील विचारसरणी आणि नथुराम गोडसेच्या हेतूंचा सखोल अभ्यास आहे. हा कार्यक्रम दोन स्थानिक संस्था प्रार्थना संघ आणि मैत्री ट्रस्ट यांनी मिळून आयोजित केला होता. पण सुरत पोलिसांनी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याच्या भीतीने हा कार्यक्रम रद्द करवला. पोलिसांचं म्हणणं होतं की आयोजकांनी याची परवानगी घेतली नव्हती आणि जर भाषण सोशल मीडियावर व्हायरल झालं तर तणाव पसरू शकतो. आता पोलीस निरीक्षक एच के सोळंकी यांच्या मते आम्हाला हे जाणून घेणं आवश्यक आहे की कोण बोलणार आहे, विषय काय आहे आणि याचे काय परिणाम होऊ शकतात. पण प्रश्न असा आहे की हा युक्तिवाद योग्य आहे की फक्त एक निमित्त? लेखक अशोक कुमार पांडे या रद्दीकरणाला प्रशासकीय आणि वैचारिक असहिष्णुता असं त्यांनी संबोधलं. The wire हिंदीला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी सांगितलं की हा कार्यक्रम यापूर्वी अहमदाबाद आणि वडोदरा इथे झालेला आहे, जिथे याला खूप पसंतीही मिळाली. तिथे कोणताही तणाव निर्माण झाला नाही, कायदा सुव्यवस्था बिघडली नाही. मग सुरतमध्येच ही भीती का? या कार्यक्रमात वडोदराचे निवृत्त प्राध्यापक हेमंत शहा आणि त्यांचे पुत्र आत्मन शहा हे वडील मुलाच्या जोडीत वाचिकम प्रस्तुती देणार होते. ही एक अनोखी शैली आहे ज्यात संगीतासह गांधी आणि गोडसेच्या विचारसरणीवर चर्चा होते. पांडे यांच्या मते आयोजकांचं म्हणणं आहे की रोटरी हॉलमध्ये गेली कित्येक वर्ष परवानगीशिवाय कार्यक्रम होत असतात, मग याच वेळी परवानगीचा प्रश्न का उपस्थित झाला?
पांडे यांचा थेट प्रश्न आहे की गांधींच्या राज्यात गांधींच्या हत्याराबद्दल बोलणं गुन्हा कसं काय असू शकते? जर गोडसेचे समर्थक तणाव निर्माण करतील तर पोलीस त्यांना थांबवण्यास असमर्थ आहेत का? ही घटना एक मोठा प्रश्न निर्माण करते. आज भारतात गांधींची टीका करणं सोपं आहे, पण गोडसेची टीका अस्वीकार्य का होत आहे? पांडे यांनी प्रज्ञा ठाकूर यांचं उदाहरण दिलं, ज्यांच्यावर दहशतवादाच्या प्रकरणात तपास सुरू आहे, तरीही त्या खासदार झाल्या आणि संसदेत गोडसेचं कौतुक केलं. पंतप्रधानांनी त्यांची टीका केली खरी, पण ठोस कारवाई झाली का? दरवर्षी तीस जानेवारीला गांधींचे शहादत दिनी सोशल मीडियावर गोडसे ट्रेंड करतो. काही लोक त्याला देशभक्त म्हणतात. पांडे यांचं म्हणणं आहे की गोडसेला हिरो बनवण्याचा प्रयत्न करणारे लोक सत्तेच्या जवळ आहेत आणि त्यांच्या अशा वक्तव्यावर कोणतीही कारवाई होत नाही. गोडसेला भारतीय न्यायालयाने गांधींच्या हत्येचं दोषी ठरवलं आणि एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये फाशी दिली. मग त्याला हिरो बनवणं हा संविधानाचा अपमान नाही का? पांडे यांचं मत आहे की गांधींच्या हत्येमागील विचारसरणी जी हिंदू राष्ट्रवाद आणि सांप्रदायिकतेवर आधारित होती, आज पुन्हा उभी राहते आहे. गोडसे हिंदू महासभा आणि आर एस एसशी संबंधित होता आणि त्याचा विश्वास होता की गांधींची अहिंसा आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचे धोरण हिंदूंसाठी हानिकारक आहे. आजही काही लोक गांधींना मुस्लिम समर्थक म्हणून बदनाम करतात, पण गांधींनी नेहमीच मानवता आणि सांप्रदायिक सलोख्याची गोष्ट केली. सुरतच्या या घटनेतून स्पष्ट होते की गांधी यांच्या विचारसरणीवर मनमोकळेपणाने बोलणं कठीण होत आहे. मित्रांनो, सुरतची ही घटना फक्त एका कार्यक्रमाच्या रद्दीकरणाची बाब नाही, ही आपल्या समाजात वाढत्या वैचारिक असहिष्णुते आणि गांधींच्या तत्वांना दडपण्याचा प्रयत्नाचं प्रतीक आहे. जर आपण गांधींची अहिंसा आणि सत्याचा मार्ग विसरलो तर आपला देश खऱ्या अर्थाने प्रगती करू शकेल का? तुम्हाला काय वाटते? गोडसेची टीका करणं चुकीची आहे का? गांधींचे विचार आजही प्रासंगिक आहेत का? कमेंटमध्ये तुमची मतं आम्हाला नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू एका नव्या विषयासोबत, तोपर्यंत धन्यवाद.
आने वाला कल है, यही मेरे देश का कल है.
एक नया इतिहास लिखेंगे.